उद्या भाजपमध्ये राहिलो तरी चिंता नाही, बरोबर आहे ना? निम्मे अर्धे आहेत माझ्यावर खाली अजून. मी आता तात्याने आपल्याला सर्व सविस्तर मार्गदर्शन केलं. तात्याने जे मुद्दे मांडले त्या मुद्द्याला आता मी फार काय शिवत नाही. परवाची होणारी सभा ही ऐतिहासिक सभा असणार आहे. तालुक्याचं 30 वर्षाचं दुष्टचक्र तोडण्यासाठी शपथ सभा असणार आहे. आता ही सगळी ठराविक मंडळी स्टेजवर आली, त्या दिवशी मोठं स्टेज आहे, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्टेजवर येऊन तो शपथ घ्यावी लागणार आहे. उद्या भविष्यात काही हो, मला आपल्या सर्वांना, मी आता भाषण करत नाही, पण निवडणूक कशावर होणार आहे आपल्या लक्षात घ्या. निवडणूक होणार आहे, डीसीसी बँकेवर निवडणूक होणार आहे. आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी सांगणार आहे की तुला डीसीसी बँकेत घेतो. माझ्या माहितीप्रमाणे डीसीसी बँकेला आता चेअरमन नितीन काका आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे, ह्यांना जर यांनी तिकडे घड्याळ सोडलं तर ते लाथा घातल्याशिवाय राहत नाही. नितीन अजितदादा जर अजितदादाच्या पाठीमागे जर पाठीत त्यांनी तुतारी खुपसली तर नितीन काका यांना लाथा घातल्याशिवाय राहत नाही. ऐका, तालुक्यामधल्या सातारा जिल्ह्यामधल्या या 8 विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही 10 तालुक्यामध्ये जवळपास 10-11 तालुक्यामध्ये ह्या जवळपास 100-125 जागा निघणार आहेत. सांगताना 200 सांगतात, पण निघताना 100 निघणार आहेत. 100-125 जागा निघतात, पुढच्या वर्षभरात निघणार. ते जर गाजार आत्ता दाखवणार, तालुक्याला प्रत्येक तालुक्याला 8-10 जागा येणार आहेत. आणि त्याचं मी गेल्या 8 दिवस झालं की जे ज्याला त्याला प्रमुख कार्यकर्त्याला, राष्ट्रवादीच्या असो रामराजेच्या प्रमुख कार्यकर्त्याला असो, प्रत्येकाला बोलवून सांगितलं तर तुझा पोरगा डीसीसी बँकेतला होता. या ठिकाणी शिवरूप राजे आपल्या बरोबर आहे. 10 जागा आल्या तर 5 जागा शिवरूप राजेंच्या मालकीच्या आहेत. आणि 5 जागावर तालुक्यातल्या संपूर्ण नेते मंडळीला भुरळ घालायचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. दुसरा मुद्दा, हे सांगतात की 93 साली मी भूमिपूजन केलं. मुळात 93 साली रामराजे आमदार नव्हते, त्यांचा काय संबंध नव्हता गाडीचा. त्यांनी भूमिपूजन तिथं जाऊन कसं काय केलं? नीरा देवघरचं भूमिपूजन म्हणजे मी केलं. 93 साली भूमिपूजन कोणी केलं, काय केलं, त्याचा फोटो सकट आता परवा दाखवतो.
चौथा मुद्दा मी सांगितलं की दोंबलकोडीचा शोध आम्ही लावला. मी मागे एक मुलाखत देऊन सांगितले की दोंबलकोडीची संकल्पना ही 88 साली आहे. त्यांचं कुटुंब राजकारणात येण्यापूर्वीची ती दोंबलकोडीची कल्पना आहे. मंजुरी 94ची हे 95ला आमदार झाले. आता संजू बाबा परवा दिवशी म्हटले की जे जोड कलवाची संकल्पना रामराजेंची, आयुष्यात तरी रामराजे त्या जोड कलव्याच्या विषयावर कधी बोलले होते का? नीरा देवघरच्या जोड कलव्यातनं धोंबलकुडी बारमाही करायची आयुष्यात तरी या माणसाने कधी शब्द काढला होता का? मी खासदार झाल्यानंतर मी असं म्हटलं, संकल्पना जुनी असेल, ती संकल्पना 88ची असेल, पण नुसती कुणीतरी मांडून ठेवली होती, ते प्रत्यक्षात आणण्याचं काम आपण सर्वांच्या ताकदीने मला करावं लागलं. आज त्याचं पाईपचं काम 100% पूर्ण होत आलेलं आहे. महिना दोन महिन्यामध्ये ती जोड कलवा चालू होईल. पण जेव्हा काम होतं, आता 75 कोटी रुपयाचा रस्ता आपण मंजूर करून आणला फलटण शहरामधला, त्याचं सुद्धा अजितदादाला चिठ्ठी दिली की आपण गडकरी साहेबांच्या तुमच्या देखत फलटणला पालखी मार्ग 75 कोटी रुपये मागितले होते. गडकरी साहेबांनी स्टेजवर सांगितले होते की आम्ही खासदार रणजित निंबाळकरांची मागणी आम्ही मंजूर करते, त्यांना नाही म्हणू शकत नाही. नाईक बोंबाडी MIDC कडे जाणारा रस्ता मागितला होता, हा 286 कोटी रुपयाचा रस्ता मागितला होता. बरं झालं 286 कोटी यांनी आपलं नाव लावलं नाही. आसूपासनं वारुगडकडे जाणारा हा रस्ता, कारण त्यांना माहिती नाव लावलं तर खासदार आदेश दाखवणार. पूर्वी असंच झालं, फलटण ते आदरकी मार्गावर स्टेटमेंट दिलं. ज्या दिवशी निसर्गाला इथं पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहे, निसर्गाला पत्रकार परिषद घेऊन कसे आदेश झाले त्या दिवशीपासून तिने आदरकी फलटणचं नाव घेतलं नाही. पालखी महामार्गामध्ये मी केला, कुणी केला? अरे मी नाही केला, मी या विभागाचा खासदार होतो. वाखरीपासनं त्या पाडेगाव पर्यंत मतदारसंघ लागतो. जवळपास 140-150 किलोमीटरचा हा पालखी महामार्ग हा लोकसभा मतदारसंघामधून जातो. सातत्याने त्याच्या बैठका घेतल्या, त्याच्या मिटिंगचे मिनिट्स सगळे आपल्याकडे आहेत. हा पालखी महामार्ग मार्गाला लावला, त्याचे 1200 कोटी रुपये लोकांचे गेलेले आणले. आता म्हटले खासदारांना फक्त फलटण तालुक्यापुरता आहे का? फलटण तालुक्यापुरता नाही, हा माढा मतदारसंघापुरता पालखी महामार्ग होता आणि मग तो पालखी महामार्ग याच्यासाठी मंजूर केला. योजना ही वारकरी संप्रदायाची, माझी नाही, वारकरी संप्रदायाने इच्छा व्यक्त केली, त्याला गडकरी साहेबांनी संमती दिली असेल, पण त्याच्यासाठीच लागणारा पाठपुरावा होता तो निश्चितपणे आपण त्या ठिकाणी ताकदीने केला. मला आनंद आहे, मी आता परवा रेल्वेच्या उद्घाटनाला गेलो, तुम्ही सर्वांनी रेल्वेचं काम चालू आहे, फलटण बारामतीचं रेल्वेचं काम चालू आहे, कोणी जाऊन प्रत्येकाने आता एक 4-8 दिवसांनी तुम्हाला पाहायला मिळेल, तुम्ही जाऊन बघा. ही सज्जन मंडळी ही काय करत होती हो? एक हॉटेल मिनार चालवत होता, एक ढाबा चालवत होता, कुठं? सोमंथळीला. एक पुण्यात शिकवत होते.
आणि राजकारणामध्ये आल्यानंतर फलटण तालुक्यामधल्या निम्म्या जागा आज कोणाच्या मालकीच्या ते बघा, पण तेवढं कमी कमी पडतं म्हणून आज कमीच्या गेटला या ठिकाणच्या सर्व कार्यकर्त्यांनी वर्गणी केली, केली का नाही? आणि ती वर्गणी कमीच्या गेटला बांधून ठेवलेली आहे की वर्गणी मी कमीच्या अधिकाऱ्यांना विनंती केली, केलेली वर्गणी त्यांना त्यांच्या घरी पोच करा, कामगारांच्या पगारातले पैसे खाऊ नका. त्यांनी मान्य केलं का नाही? तुमच्या ते 24,000 पगार आहे, केलं ना? ऐकलं ना तुम्ही? मग 24,000तला जर 12,000 त्याला मिळत असेल, 9,000 मिळत असेल तर निम्मा पगार कोण नेतं तुम्ही सांगा, जरा जोरात सांगा, तालुक्याला आवाज गेला. मग ही तालुका स्वतःला श्रीमंत बनण्याचा अधिकार ह्यांना आहे का? राजा म्हणण्याचं तर मुळीच नाही. आता ह्यांना म्हटलं काय पाहिजे? दरोडेखोर. लोकांच्या कष्टाच्या पैशावर दरोडा घालणाऱ्याला दरोडेखोर, चोरच म्हटलं पाहिजे, दुसरे काय म्हणता येणार नाही. मला आश्चर्य वाटतंय की लोक कशी सहन करतात. 12 तास घाम गळायचा आणि घामाचा पैसा निम्मा यांच्या घरी पोच करायचा, कशी लोक सहन करतात? मी लक्ष देतोय, चिंता करू नको. कार्यकर्ते आले की कार्यकर्त्यांना भीती दाखवून ठेवायची. तालुक्यामध्ये म्हणे यांनी केसेस केल्या, काय केल्या. आता रामराजे नाव म्हणायचं काय ना, चित्रपट निर्माता रामसे होता, रामसे माहितीये का तुम्हाला? यांना यापुढे रामसे म्हणाला. तो काय करायचा, भूताचे चित्रपट बनवायचा, भीती दाखवायचे चित्रपट बनवायचा, म्हणून त्याला रामसे म्हणायचं. रामसेचा चित्रपट आहे, आई माहिती आहे तुम्हाला भूताचे चित्रपट रामसे बनवायचा? तसंही तालुक्यातले आपले रामसे भूताचे भीती दाखवतात, स्वतःच्याच कार्यकर्त्याला भीती दाखवतात, कारण त्यांना माहिती कार्यकर्ते आता निघालेत आणि कार्यकर्ते नाही निघाले तर जनता निघालेली आहे. इथं पत्रकार सगळे बसलेले आहेत, त्यांना माहिती तालुक्यामध्ये काय म्हणतात लोक. तालुक्यामध्ये आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार या ठिकाणी निवडून येणार आहे. ही तालुक्यामध्ये चित्र आहे. 1,11,000 मतदान झालं होतं. सचिन कांबळे पाटलांना मी आता फलटण तालुक्यात ठाण मानलं नाही, सचिन कांबळे पाटलांना माझ्यापेक्षा 25,000 मतदान वाढल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला खात्री देतो. फलटण शहरामधलं जवळपास 78% शहरातलं मतदान झालं, 77-78% मतदान मला शहराने केलं. जिकडं शहर झुकतं तिकडं तालुका झुकतो, झुकतो ना. फलटण शहरातल्या लोकांनी बघितले, फलटण शहरामध्ये प्रत्येक गल्लीबोळाच्या जवळपास 153 रस्ते आपण मंजूर केलं. उद्याच्या 2 दिवसानंतर 10 तारखेला 75 कोटी रुपयाच्या पालखी महामार्गाचं भूमिपूजन सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर 286 कोटी रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. मला आपल्याला आणखीन त्यांनी नवीन भूत काय उभं केलंय, की आगवण्याच्या पोरीनी तात्या म्हटल्याप्रमाणे विष घेतलं माझ्यामुळं. आता आगवणे विष घ्यायला तयारीत आहे, त्यांनी तो रामराजे नावाची चिठ्ठी ठेवून विष घेतलं, त्याची कधी चर्चा झाली नाही. पण मी कधीच या आगवणे या विषयावर बोललो नाही. मला आता मी तुम्हाला पत्रकार बंधूंना सांगणार आहे की थोडंसं हे कॅमेरे थोडे बंद ठेवा सगळे, मी खाजगी बोलणार आहे.